नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या कुख्यात गुंडासोबत वाढदिवसाचा सेलिब्रेशन व्हिडिओ व्हायरल. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे एका गुन्हेगारासोबत केक कापताना दिसले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी त्यांचे निकटवर्ती संबंध आहेत. वाढदिवसाच्या कार्यक्रमात गुंडासोबत त्यांनी केक भरवला. या गुंडावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि या घटनेनंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. बनसोडे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की ते आपल्याला ओळखत नाहीत. कार्यक्रमात अनेक लोक आले होते, त्यात ते पण एक होते. एका गुन्हेगारासोबत केक भरवतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओमुळे अण्णा बनसोडे हे चांगले चर्चेत आले आहेत. अण्णा बनसोडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय आहेत. अजित पवार यांनी नुकताच अण्णा बनसोडे यांचा सत्कार केला. अण्णाभाऊ बनसोडे यांना मंत्रिमंडळ स्थान मिळालं नसलं तरी विधानसभेच्या उपाध्यक्षपद मिळाले, त्यामुळे त्यांचं अनेकांकडून अभिनंदन केलं जात होतं. पण आता एका गुन्हेगारासोबत वाढदिवसाचं सेलिब्रेशन करतानाचा व्हिडिओ समोर आलाय, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अण्णा बनसोडे यांचा नुकताच वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अनेकजण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते आणि या दरम्यान अण्णा बनसोडे यांना गुंड आकाश उर्फ आक्या बॉन्ड उर्फ सुमित मोहोळ हा केक भरवत असतानाचा व्हिडिओ आणि फोटो समोर आला आहे. विशेष म्हणजे गुंड आक्या बॉन्ड हा अतिशय आनंदाने अण्णा बनसोडे यांना केक भरवताना दिसतो आहे. त्यामुळे तिथे अण्णा बनसोडे यांचा मुलगा सिद्धार्थ देखील उपस्थित होते. गुंड आक्या बॉन्ड हा अण्णा बनसोडे यांना केक भरवत असल्याचा संबंधित व्हिडिओ दिसतो आहे. दरम्यान संबंधित व्हिडिओ समोर आल्यानंतर अण्णा बनसोडे हे गुन्हेगारीचं उदात्तीकरण करत नाहीत ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पुण्यात गुन्हेगारी थैमान घातलेलं आहे. पोलिसांकडून गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले जात आहेत, पण तरीही गुन्हेगार हे सर्व गुन्हेगारी करताना दिसत आहेत. आता तर गुन्हेगार विधानसभा उपाध्यक्षांचा केक भरवण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात दिसून येत आहेत. अनेकांच्या भुवया यामुळे उंचावल्या आहेत. आक्या बॉन्ड हा पुण्यातील कुप्रसिद्ध गुंड आहे. त्याच्यावर तब्बल 16 गुन्हे दाखल आहेत. अशा गुंडाने अण्णा बनसोडे यांना केक भरवल्याने या घटनेची चर्चा होते आहे. या घटनेवर अण्णा बनसोडे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.